Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडकरांसाठी भाजपा महायुती सरकारचे दिवाळी गिफ्ट. टाळगाव चिखलीतील पाच एकर जागेत होणार तहसीलदार कार्यालय. पिंपरी चिंचवड अप्पर तहसील कार्यालयासाठी आता हक्काच्या जागेचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला आहे. टाळगाव चिखली येथील पाच एकर जागा तहसील कार्यालयास उपलब्ध करून देण्याच्या प्रस्तावाला राज्याच्या महसूल नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागानं मान्यता दिली. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या कामी सकारात्मक निर्णय घेतला आहे. पिंपरी चिंचवडकरांसाठी हक्काच्या जागेत तहसील कार्यालय उभारण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सुमारे पस्तीस लाख लोकसंख्या असलेल्या पिंपरी चिंचवड शहराच्या अप्पर तहसीलदार कार्यालयासाठी जागेचा प्रश्न अनेक वर्षांपासून प्रलंबित होता. त्यामुळे दोन तीन ठिकाणी कार्यालय स्थलांतरित करावं लागलं. तहसीलदार कार्यालयासाठी हक्काची जागा मिळावी, त्या ठिकाणी सुसज्ज तहसीलदार कार्यालय, निवासस्थान, नागरी सुविधा केंद्र सुद्धा उभारण्यात यावं, याकरिता भाजप आमदार महेश लांडगे यांनी सातत्यानं पाठपुरावा केला आहे. त्याला अखेर यश मिळालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीतही पिंपरी चिंचवड शहराच्या तहसीलदार कार्यालयासाठी प्रस्तावित जागेचा प्रश्न मार्गी लावावा याबाबत लक्ष वेधण्यात आलं होतं. याबाबत पुणे जिल्हाधिकारी प्रशासनाकडे जागेची मागणी करण्यात आली. महसूल आणि जिल्हा प्रशासनाच्या सकारात्मक अभिप्रायानंतर चिखली येथील स नंबर पाचशे एकोणचाळीस येथील पाच जागा अप्पर तहसीलदार कार्यालय पिंपरी चिंचवडसाठी मिळावी असा प्रस्ताव पुणे विभागीय आयुक्त कार्यालयानं राज्याच्या महसूल नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाकडे पाठवला होता. त्याला मान्यता मिळाली आहे. महाराष्ट्र शासन राजपत्र दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरा नुसार ज्या ठिकाणी राज्य शासनाचं रीतसर मान्यता प्रदान केलेल्या शासकीय प्रकल्पाकरिता शासकीय जमीन आवश्यक असेल तिथे अशा जमिनींचे भोगवाटा मूल्य कितीही असले तरी जिल्हाधिकारी अशी जमीन राज्य शासनाच्या संबंधित विभागास महसूल मुक्त व सारा माफीनं प्रदान करण्यास सक्षम राहतील असे नमूद केले आहे. या नियमाला अनुसरून जागा उपलब्ध करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी मी मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्यांच्या सकारात्मक भूमिकेमुळे पिंपरी चिंचवडच्या लाखो नागरिकांना प्रभावी प्रशासकीय सेवा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पिंपरी चिंचवड शहराची वाटचाल शाश्वत विकासाच्या दिशेनं सुरू आहे याचं समाधान वाटतं, अशी प्रतिक्रिया यावेळी भोसरी विधानसभा आमदार महेश लांडगे यांनी व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.